नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला, असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत, असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आपण आंबेडकरांना ओळखतो का, की फक्त ओळखतो असं समजतो? त्यांचे नाव अनेकदा ऐकतो, संविधानाचे शिल्पकार, दलितांचे नेते, विचारवंत, पण याच नावाभोवती कितीतरी गैरसमज पसरलेले आहेत. कोणी त्यांना हिंदू विरोधी म्हणतं, कोणी ब्राह्मण द्वेष्टा म्हणतं, तर कोणी म्हणतं की ते फक्त एकाच वर्गाचे नेता होते. पण सत्य काय आहे? आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांची खरी सच्चाई, जी ऐकल्यानंतर तुमचं मत बदलल्याशिवाय राहणार नाही. 14 एप्रिल 1891, मध्य प्रदेशातील महू गाव. बाबासाहेबांचा जन्म एका गरीब महार कुटुंबात झाला. तेव्हा अस्पृश्यांना स्पर्श करणेही पाप मानलं जायचं. शाळेत बसायची परवानगी नव्हती. पाणी प्यायचं झालं तर शिपाईलाच बोलवावं लागायचं. अशा परिस्थितीत एक लहान मुलगा ठरवतो की मी शिकणार, आणि त्यांनी केलंही तसंच. मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेज, मग अमेरिका कोलंबिया विद्यापीठातून PhD, London school of इकॉनॉमिक्समधून अर्थशास्त्रांचं शिक्षण. त्या काळात एक अस्पृश्य मुलगा जगातील सर्वश्रेष्ठ विद्यापीठात शिकतो, हे केवळ प्रेरणादायीच नाही तर क्रांतिकारक होतं. शेती नसलेली, संपत्ती नसलेली, पण अपार बुद्धिमत्ता आणि शिक्षणाची तहान असलेली ही व्यक्ती एक दिवस भारताचा भविष्य निर्माता बनली. शिक्षण घेतल्यानंतर बाबासाहेब भारतात परतले पण त्यांना समजलं, फक्त स्वतः शिकून काही उपयोग नाही, समाज बदलायचा असेल तर लढावं लागेल. आणि तिथून सुरू झाली त्यांची समाज सुधारणेची चळवळ. त्यांची पहिली चळवळ होती चवदार तळा सत्याग्रह, जी 1927 ह्या साली त्यांनी केली. एका सार्वजनिक तळ्याचं पाणी अस्पृश्यांना मिळत नव्हतं. पाणी हा माणसाचा मूलभूत हक्क आहे, पण त्यावरही पाबंदी होती. बाबासाहेबांनी हजारो अनुयायांसोबत आंदोलन केलं. त्या तळाचं पाणी प्यायलं हक्काने आणि अभिमानाने. हे आंदोलन नव्हतं फक्त पाण्यासाठी, तर हे होतं मानवतेसाठीचं युद्ध. त्या काळी ब्राह्मणवादीचं प्रतीक समजली जाणारी मनुस्मृती, जिच्या नावाखाली असमानता पसरलेली होती, त्या मनुस्मृतीचं सार्वजनिक दहन बाबासाहेबांनी केलं. हे केवळ धार्मिक ग्रंथविरोधी पाऊल नव्हतं, तर हे होतं अन्यायाविरोधात बंड. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कालाराम मंदिर प्रवेश आंदोलन केला 1930 साली. नाशिक शहरातलं कालाराम मंदिर, तिथे दलितांना प्रवेश नव्हतं. बाबासाहेब म्हणाले, देव सर्वांचा असेल तर मंदिर सुद्धा सर्वांच्या असायला पाहिजे. हजारो लोकांसोबत त्यांनी आंदोलन केलं, तासोन तास उभे राहिले, अपमान सहन केलं, पण मागे हटले नाही. ते लढले समानतासाठी, सन्मानासाठी आणि मानवतेसाठी. बाबासाहेबांनी फक्त दलित नव्हे तर स्त्रियांसाठी सुद्धा लढा दिला. स्त्री शिक्षण, घटस्फोटाचा अधिकार, पुनर्विवाह यासारख्या विषयांना त्यांनी पुढे आणलं. त्या काळी स्त्रिया आवाज उठवत नव्हत्या, पण बाबासाहेब म्हणाले, एक समाज स्त्रीच्या स्थितीवरून ओळखला जातो. हा लढा होता मूल्यांच्या, स्वाभिमानाचा आणि समतेचा. बाबासाहेबांनी समाज सुधारणासाठी सुरुवात केली, पण त्यांना माहिती होतं सत्याचा कायदेशीर आधार हवा. म्हणून त्यांनी पुढे स्वीकारली भारतीय संविधानाची जबाबदारी. 1947 भारत स्वतंत्र झालं, पण फक्त स्वातंत्र्य पुरेसे नव्हते. हवे होते कायदे, हक्क आणि समानतेचे मूल्य. आणि ही जबाबदारी दिली गेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. 3.5 वर्ष संसदेतील चर्चामध्ये, अभ्यासात, लिहिण्यात अक्षरशः बाबासाहेब झिजले. जगभरातील जेवढेही संविधान होते त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला आणि भारतीय समाजाला योग्य ठरेल असा संविधान त्यांनी लिहिला. We the people of India हे फक्त शब्द नव्हते, ते होते नव्या भारताचे स्वप्न. तीन मूलभूत तत्व: समता, स्वातंत्र्यता आणि बंधुता. बाबासाहेबांच्या मते सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्वातंत्र्यता हवी. स्वातंत्र्य हवं विचाराचं, श्रद्धेचं आणि जीवनशैलीचं. आणि सगळ्यात महत्वाचं बंधुता, म्हणजेच एकमेकांविषयीचा आदर. त्यांनी संविधानात अशी तत्व घातली की प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावं. स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केलं. नंतर त्यांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशन बनवलं, दलितांचा आवाज संसदेत पोहोचवण्यासाठी. ते केवळ कायदे लिहून थांबलेत नाही, तर ते राजकारणात सुद्धा उतरले. कारण त्यांना माहिती होतं, बदल हवा असेल तर सत्ता हवी. त्यांना स्वतंत्र भारताचे कायदा मंत्री बनवण्यात आले, पण काही धोरणांवर मतभेद झाल्यामुळे बाबासाहेबांनी कायदा मंत्रीच्या पदावरून राजीनामा दिला. ते मंत्रिपदासाठी नाही, तर तत्वांसाठी लढत होते. संविधान त्यांनी तयार केलं, राजकीय लढा त्यांनी दिलं, पण शेवटी ते म्हणाले, जर या देशात समता मिळत नसेल तर धर्म बदलण्याचा अधिकार आपला आहे. आणि मग घडली इतिहासातील सर्वात मोठी धर्मांतर चळवळ.
तुम्हाला जर स्वातंत्र्य हवे असेल तर तुम्हाला धर्मांतरच केले पाहिजे. आम्ही हिंदू समाजात हीन गणले आहोत. इतकेच नव्हे तर हिंदूंच्या असमानतेच्या वर्तणुकीमुळे आम्ही सर्व हिंदुस्थान देशामध्ये सर्वांपेक्षा हीन गणले गेलो आहोत. हा कलंक धुवून काढण्याकरता, नरदेहाचे चीज करण्याकरता जर कोणता एखादा उपाय असेल तर तो म्हणजे हिंदू धर्माचा, हिंदू समाजाचा त्याग करणे हाच होय.
1935 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधान केलं, मी हिंदू म्हणून जन्मलो हे माझं भाग्य, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही हे मी ठरवलं. तर का? कारण ते म्हणायचे, जिथे माणसाला माणूस समजत नाही तिथे माझं जीवन व्यर्थ आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराचा विचार का बरं केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराचं कारण काय होतं? हिंदू धर्मात त्यांना कायम दुसऱ्या दर्जाचं नागरिकत्व मिळायचं. शेकडो वर्षाची अस्पृश्यता, अपमान, अन्याय हे सगळं त्यांनी अनुभवलं होतं आणि म्हणूनच त्यांनी ठरवलं, धर्म बदलल्याशिवाय सामाजिक मुक्ती शक्य नाही. पण त्यांच्यासमोर प्रश्न होता, कुठल्या समाजात जावं? ते म्हणाले, मी असा धर्म स्वीकारेन जिथे माणसाला माणूस समजलं जाणार, जो समतेवर, करुणेवर आणि शांतीवर आधारित असेल. मी असा धर्म स्वीकार करणार. आणि त्यांना सापडला बुद्धांचा धम्म. बुद्ध म्हणजे विद्रोह, बुद्ध म्हणजेच तत्व आणि बुद्ध म्हणजे विज्ञान, मानवता आणि समता. 14 ऑक्टोबर 1956 ऐतिहासिक धर्मांतर सोहळा नागपूरच्या दीक्षाभूमीवर ठेवण्यात आला. 5 लाखाहून अधिक अनुयायांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तेव्हाच त्यांनी 22 प्रतिज्ञा घेतली. या प्रतिज्ञा म्हणजे केवळ धार्मिक बदल नव्हतं, तो होता आत्मसन्मानाचा आणि विचारांचा उठाव. त्या दिवशी त्यांनी समाजाला केवळ नवा धर्म दिला नाही, तर नवी ओळख, नवा आत्मविश्वास आणि नवी दिशा दिली. धर्मांतरानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी कार्य थांबवले नाही. ते धम्माचं खऱ्या अर्थाने रूपांतरण करून नवबौद्ध चळवळ घेऊन आले. त्यांनी शिक्षण, स्वाभिमान आणि संघटन यावर बळ दिला. ते गेले, पण त्यांची चळवळ थांबली नाही. आजही लाखो लोक दरवर्षी नागपूरच्या दीक्षाभूमीवर जातात, फक्त नमस्कार करण्यासाठी नाही, तर ते म्हणालेले विचार पुन्हा जगण्यासाठी. बाबासाहेब गेले 6 डिसेंबर 1956 आणि एक युग संपलं. पण त्यांच्या पश्चात गैरसमजही पसरलेत. त्यांच्यावर आरोप झाले, चुकीची माहिती पसरवली गेली. बाबासाहेबांबद्दल आजही या समाजामध्ये कितीतरी गैरसमज पसरवले जातात. कोणी म्हणतात की ते हिंदू विरोधी होते, कोणी म्हणतात की ते ब्राह्मण द्वेष्टा होते, तर काही लोक म्हणतात की ते फक्त एकाच वर्गाचे नेते होते. पण सत्य काय आहे? ते हिंदू विरोधी नव्हते, तर ते असमानतेच्या विरोधात होते. बाबासाहेबांनी हिंदू धर्मातील अस्पृश्यता आणि वर्णव्यवस्था याच्यावर प्रखर टीका केली, पण त्यांचा लढा धर्माच्या विरोधात नव्हता, तर अन्यायाच्या विरोधात होता. त्यांनी ह्या देशातल्या सर्व धर्मीयांना एकत्र बांधण्यासाठी संविधानाची रचना केली आणि त्याच्यामध्ये सर्व धर्मांना समान अधिकार दिले. ज्याप्रमाणे कोणी त्यांना म्हणतात की ते ब्राह्मण द्वेष्टा होते, पण ते ब्राह्मण द्वेष्टा नव्हते. बाबासाहेब कधीही कोणत्याही जातीविरोधात बोलले नाहीत, तर ते बोललेत शोषण करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात. त्यांच्या जवळचे काही अधिकारी ब्राह्मणही होते, जे त्यांचा आदर करत होते आणि त्यांच्या सोबत सुद्धा होते. बाबासाहेब आंबेडकरांना जात नव्हे तर विचार महत्वाचे वाटत होते. ज्याप्रमाणे काही लोक त्यांना म्हणायचे की हे फक्त दलितांचे नेते होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचे नेते नव्हते, तर ते सर्व भारतीयांचे विचारवंत होते. त्यांनी दलितांसाठी लढा दिला, पण त्यांचे विचार समाजातील प्रत्येक वंचितांसाठी होते. म्हणूनच त्यांनी शेतकरी, कामगार, महिला यांच्यासाठीही आवाज उठवला. त्यांचं स्वप्न होतं एक समतावादी, वैज्ञानिक आणि न्याय समाज. आज अनेक व्हिडिओज, पोस्ट आणि भाषण बाबासाहेबांच्या विचारांची चुकीची मांडणी करतात. काही जण मुद्दाम त्यांच्यावर द्वेष निर्माण करतात, कारण बाबासाहेबांनी सत्ताधारी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवला होता. त्यांची टीका करायची असेल तर आधी त्यांचं पूर्ण वाचन करा, त्यांचे ग्रंथ, भाषण, विचार समजून घ्या आणि त्यानंतर तेव्हा कुठंतरी आपलं मत बनवा. बाबासाहेब हे केवळ इतिहासातील एक नाव नाही, तर ते आजही आपल्याला योग्य दिशा दाखवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नेते नव्हते, तर ते होते समतेचे शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार आणि भारतीय स्वाभिमानाचे प्रतीक. ते म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे तीन शब्द म्हणजेच त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं सार. शिकायचं, कारण शिक्षणानेच माणूस उभा राहू शकतो. संघटित व्हायचं, कारण एकटं काहीही बदलू शकत नाही, त्याच्यासाठी संघटित व्हावं लागतं. संघर्ष करायचं, कारण हक्क मिळवण्यासाठी झगडावं लागतं. आजची ही पिढी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून काय शिकू शकते? चुकीच्या गोष्टींचा विरोध करण्याचे धैर्य, समतेसाठी उभं राहण्याची संवेदनशीलता आणि संविधानाच्या मूल्यांची जाणीव. बाबासाहेबांनी एकट्याने सुरुवात केली, पण आज त्यांच्या विचारांमागे कोट्यवधी लोक उभे आहेत. बाबासाहेबांचं खऱ्या अर्थाने स्मरण करायचं असेल तर केवळ फुलं वाहू नका, त्यांचे विचार उचलून धरा आणि तुमच्या कृतीतून त्यांना जगा. कारण बाबासाहेब अजूनही जिवंत आहेत, तुमच्या आवाजात, तुमच्या लढ्यात आणि तुमच्या विचारात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विषयांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.